नमस्कार मंडळी, Swami Jyotish (Jayashree Patre) मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत या अमावस्येच्या दिवशी 3 लवंगाचा हा प्राचीन काळातील प्रभावी उपाय, यामुळे जीवनातील प्रत्येक कष्टापासून आपली मुक्तता होते, आपले घर सुख समृद्धीने भरून जाईल, आपली प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. ती कठीणातली कठीण असली तरीही आपली इच्छा नक्की पूर्ण होते. अमावस्येच्या दिवशी अनेक शुभयोग तयार होत आहेत. त्यामध्ये धनयोग, लक्ष्मी योग, अमृतसिद्धी योग, धन नक्षत्र योग आणि ग्रहयोग तयार होत आहेत. तर मंडळी, या काळात केलेली पूजा साधना आपल्याला 100 पटीने फळ देऊन जाते. या काळात ज्योतिषशास्त्राचा हा प्रभावी उपाय केल्यामुळे ही पूजा लवकरात लवकर देवापर्यंत पोहोचते व त्याचं फळ सुद्धा आपणास लवकरात लवकर मिळत असतं. शास्त्रानुसार या अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीचे भ्रमण करण्यासाठी येतात आणि जे लोक या दिवशी विधिविधानाने माता लक्ष्मीला प्रसन्न करण्याचा हा उपाय करतील त्यांना दोन्ही हाताने माता लक्ष्मी भरभरून यश देतील. वेदशास्त्र पुराणामध्ये लिहिलेले आहे की अश्विन शुद्ध अमावस्ये दिवशी माता लक्ष्मी खूप अधिक प्रसन्न मुद्रेत असते. त्याचं फळ माता लक्ष्मी आपणास कितीतरी पटीने देत असतात. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी या अमावस्येला 3 लवंगाचा हा प्रभावी उपाय आपणास करायचा आहे. तर मंडळी, माता लक्ष्मीच्या पूजेत लवंगाचा उपाय केल्यामुळे ती पूजा लवकर सिद्ध होते. लवंगामध्ये दिव्य शक्तीचा वास असतो, म्हणूनच तर आपण पाहिलेलं असेल हनुमानजी, माता दुर्गा, माता लक्ष्मी आणि देवादिदेव महादेव यांच्या पूजेत लवंगाचा उपयोग आपण करत असतो. आपण हा लवंगाचा उपाय केलात तर माता लक्ष्मीचा आपल्यावर कायम आशीर्वाद राहील. तर मंडळी, ज्या व्यक्तीवर माता लक्ष्मीचा आशीर्वाद असतो त्या व्यक्तीला जीवनात काहीच कमी पडत नाही. या उलट ज्या व्यक्तीवर माता लक्ष्मीचा आशीर्वाद नाही त्या व्यक्तीला अनेक अडचणीचा सामना करावा लागतो, अनेक अडचणीतून त्यांना जावं लागतं. म्हणूनच सर्वांनी माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी योग्य मुहूर्तावर या 3 लवंगाचा उपाय केलात तर शुभफळ प्राप्त होते. घरात सुख समृद्धी येण्यासाठी घरामध्ये सतत कोणीतरी बिमार पडत असेल, गोळ्या औषधावर पैसा खर्च करावा लागतो. जर असं होत असेल तर घरामध्ये पैसा बरकत येत नाही. तर आपणास हा उपाय करायचा आहे. अमावस्येच्या दिवशी रात्री 9 वाजता आपणास हा उपाय करायचा आहे. उपाय असा आहे, एक काळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये एक मुठभर लवंग टाकायचे आहेत, त्याची एक पोटली बनवून घ्यायची आहे. आपल्या घराला व घरातील लोकांना कोणाचीही नजर लागू नये यासाठी घरावरून 7 वेळा उतरवून ही पोटली मारुतीच्या मंदिरात नेऊन ठेवायची आहे. आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती असेल किंवा आपल्यावर नकारात्मक शक्तीचा प्रभाव असेल, घरातील लोकांची प्रगती होत नसेल तर हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातील लोकांची प्रगती निश्चित होऊ लागते. ज्योतिषशास्त्र सांगतं की घरामध्ये जर लवंगाची उतरण केली तर घरातील सर्व कष्ट, सर्व अडचणी, सर्व टेन्शन ते लवंग बाहेर घेऊन जातं आणि काहीच दिवसात तुम्हाला सुद्धा याचा अनुभव येईल. घरामध्ये सर्व गोष्टी सुरळीत झालेल्या असतील हे तुम्हाला जाणवेल. घरामध्ये सतत सतत भांडण होत असतील, मतभेद होत असतील, वाद क्लेश होत असतील तर आपण ज्योतिषशास्त्रातील हा उपाय करायचा आहे. जर घरामध्ये नकारात्मक शक्ती खूप अधिक प्रमाणात वाढलेली आहे, घरामध्ये अशा काही गोष्टी घडतात त्याचा त्रास तुम्हाला होऊ लागतो. आपणास यासाठी 3 लवंगाचा उपाय करायचा आहे. प्रथम देवासमोर बसायचं आहे, देवासमोर दिवा लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर आपणास 4 कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि 4 लवंग घ्यायचे आहेत. याला पेटवून घेऊन देवाची आरती करायची आहे. त्यानंतर संपूर्ण घरामध्ये हा लवंगाचा धूर द्यायचा आहे. त्यानंतर तुळशीला 3 वेळा ओवाळायचा आहे. त्याचबरोबर शेवटी आपणास मुख्य प्रवेशद्वाराला 7 वेळा ओवाळायचा आहे. त्यानंतर ही कापुराची आरती आपणास मुख्य प्रवेशद्वारावरच ठेवायचं आहे. असं केल्यामुळे घरातील नकारात्मक शक्ती बाहेर निघून जाते व सकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करते. यासाठी आपणास हा उपाय करायचा आहे. शास्त्रानुसार घरामध्ये लवंग व कापूर जाळून त्याचा धूर संपूर्ण घरात दिल्यामुळे नकारात्मक शक्ती नष्ट होते. तर मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मंडळी, घरामध्ये पैसा येत नाही, घरात पैसा बरकत येत नाही, पैसा येण्याचे मार्ग बंद झालेले आहेत, व्यवसाय तुमचा बंद पडलेला आहे, व्यवसाय चालत नाही, या गोष्टीमुळे आपण खूपच टेन्शनमध्ये राहत असाल तर आपण चुकून का होईना माता लक्ष्मीला नाराज केलेला असेल. आपण घरामध्ये अशा काही चुका केलेल्या असतात, त्याचंच फळ म्हणून आपणास अशा गोष्टीला सामोरं जावं लागतं. त्यामुळे माता लक्ष्मी नाराज होतात. आपल्या घरामध्ये अशा काही चुका आपण केलेल्या असतात, त्यामुळे माता लक्ष्मी घरातून निघून जाते. जर तुम्हाला वाटत असेल की माता लक्ष्मीने आपल्या घरात प्रवेश करावा, पैसा घरात टिकावा, पैसा बरकत यावा व माता लक्ष्मीचा आपणास आशीर्वाद हवा असेल तर अश्विन अमावस्येच्या या सूर्यग्रहणाच्या दिवशी आपणास हा उपाय करायचा आहे. अमावस्येच्या दिवशी रात्री 9:13 आत आपणास लक्ष्मीच्या फोटोसमोर बसायचं आहे. आपणास एक पाट मांडायचा आहे, त्यावर लाल वस्त्र अंथरायचं आहे, त्यावर माता लक्ष्मीचा आपणास फोटो ठेवायचा आहे. माता लक्ष्मीच्या समोर तुपाचा दिवा लावायचा आहे, दिव्याची पूजा करायची आहे. त्यानंतर एक छोटासा लाल कपडा घ्यायचा आहे, त्या लाल कपड्यात मुठभर लवंग टाकायचे आहेत.
ते लाल कपड्याची आपणास पोटली बनवून घ्यायची आहे. ही पोटली हातात घेऊन माता लक्ष्मीच्या बीज मंत्राचा जप आपणास करायचा आहे. माता लक्ष्मीचा बीज मंत्र आहे ओम महालक्ष्मी नमः. या मंत्राचा जप आपण करू शकता किंवा ओम श्रीम नमः या मंत्राचा सुद्धा जप आपण करू शकता. माता लक्ष्मीला 11 नंबर खूप आवडतो, यामुळे 11 वेळा माता लक्ष्मीच्या बीज मंत्राचा जप करायचा आहे. ही पोटली माता लक्ष्मीच्या चरणी आपणास अर्पण करायची आहे. नंतर ती पोटली आपण पैसे ठेवतो अशा ठिकाणी ठेवायचं आहे. जर तुम्ही व्यापार करत असाल, तुमचं कुठलं दुकान असेल किंवा कुठला व्यवसाय असेल तर तुम्ही ही पोटली आपल्या व्यापाराच्या ठिकाणी ठेवू शकता.